तर सर्वात आधी jay malhar. आणि तर चला आता आमचा प्रवास समोर समोर चाललेला आहे. महाबळेश्वरनं आता आम्ही निघाले आहोत ते म्हणजे जेजुरीला. आणि जेजुरी हे ठिकाण अतिशय अत्यंत सुंदर आहे. देवस्थानामध्ये खरंच जेजुरी हे ठिकाण खरंच खूप सुंदर आहे. आणि जेजुरीला खंडोबा खंडोबा राजाचं देवस्थान आहे. jay malhar म्हणत म्हणत चला आपण ह्या व्हिडिओला करूया स्टार्ट. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. सकाळी सकाळी आता मी सकाळी सकाळी व्हिडिओ एडिट करत आहे आणि सकाळचे वाजले आहेत आठ. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला या छानशा गुड मॉर्निंगबरोबर तुमची सुरुवात झालेली आहे आणि आमचीसुद्धा झालेली आहे. तर आता आमचा प्रवास चाललेला आहे समोर समोर. महाबळेश्वरनं आता आम्ही निघालो आहोत जेजुरीला. गाडीमध्ये बसून आहोत. महाबळेश्वर बघता बघता आम्हाला जवळपास दुपार झालेली आणि सायंकाळ होता होता आम्ही जेजुरीच्या वाटेने लागलोत. म्हणजे आता आम्हाला आमचा रिटर्नचा प्रवास आहे हा आणि आम्हाला जायचं आहे आता चंद्रपूरला यायचं आहे. त्याचबरोबर येता येता आम्हाला आता महाबळेश्वर येता म्हणजे जाताचे जे ठिकाण होते ते मी तुम्हाला आधी दाखवले. आता आम्ही येताना जे जे बघितले तर ते ते प्लेस मी तुम्हाला दाखवत आहे. तर महाबळेश्वरनंतर आता आम्ही आता आहोत जेजुरीला. जेजुरीला आमचा प्रवास सुरू झालेला आहे. खिडक्या वगैरे बंद आहे, त्याच्यामुळे अंधार वाटत आहे, पण मात्र उजेडच आहे, अंधार वगैरे नाही आहे. आणि आम्हाला जेजुरीला जाता जाता थोडंसं अंधार झालेला होता. अशा प्रकारे आमची झाली आहे वाटचाल सुरू. आणि चला तुम्ही छानसं आता इथून म्हणजे खूप सुंदर आहे जेजुरी हे गावात आहे आणि जेजुरी या गावात खंडोबा राजाचं देवस्थान आहे. अतिशय सुंदर, अत्यंत सुंदर. नक्की एकदा तुम्ही हे देवस्थान नक्की बघा, खूपच सुंदर आहे. तर हे बघा आता आमचा प्रवास चाललेला आहे आणि इथे प्रसिद्ध आहे ते म्हणजे हळद. इथे हळद खेळल्या जाते, म्हणजे जिकडे तिकडे तुम्हाला हळदच दिसते, तुम्ही असं म्हणू शकता. जिकडे तिकडे प्रसादसुद्धा असते. आणि इथे मान्यता मात्र हळदीला आहे. तुम्हाला जे देवाला फुलं वाहतो ना तिथे तिथे हळद वाहिल्या जाते. तर अशा प्रकारे आहे. आणि जिकडे तिकडे मग तुम्हाला पिवळे पिवळे दिसेल. आणि इथे जे देवस्थान आहे ना ते अगदी वरती आहे आणि तिथे जायचं असतं ते म्हणजे पायऱ्या पायऱ्यांनी जायचं असते. पण मात्र तिथे असे दोन तीन रस्ते असतात, तर मध्ये विसरण्याचा थोडासा हे असतो. तर तिथे तुम्ही जिथून फुलं वगैरे हळद वगैरे घेताना त्यांना थोडंसं विचारून घ्यायचं की ते रिटर्न येताना कसं आहे. विसरण्यालायक तर नाही आहे, पण मात्र थोडंसं होतं, कारण की तिथे तीन चार रस्ते आहे. तर त्याच्यामुळे मधनं असे दोन तीन रस्ते पडते, ते मी तुम्हाला समोर थांबून दाखवतेच. तर अशा प्रकारे आहे. माझे मिस्टर समोर समोर जात आहे, मी त्यांच्या मागे मागे व्हिडिओ शूट करत जात आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे हे दुकानं जे आहेत ते शेवटपर्यंत आहे. अगदी जिथपर्यंत मंदिर टच होत नाही तिथपर्यंत दुकानं तुम्हाला भेटतीलच. आणि इथलं जे आपण वरती वरती जात आहोत ना, येताना काही नाही, येतानाही भीती वाटते आणि जातानाही, कारण जे जिथे ते जाण्याच्या ज्या पायऱ्या आहेत ना त्या पायऱ्या अगदी असे मोठ्या मोठ्या दगडाच्या आणि ते दगडसुद्धा अगदी असे प्लेन दगड आहेत, म्हणजे तिथे कधीही पाय घसरून पडेल अशी भीती वाटते. पाय असे घट्ट रोवून जावं लागतात. मी व्हिडिओ स्पीडमध्ये करत आहे, म्हणजे समोर घेत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की मी अगदी लवकर लवकर जात आहेत, पण तसं काहीही नाही आहे.
बिलकुल हळूहळू जावं लागतं तिथे, कारण पावसाळ्याच्या तिथे तर पाय घसरून पडायचंच काम आहे. पण या दिवसाचं सुद्धा म्हणजे आम्ही गेलेलो तेव्हा थंडीचेच, म्हणजे आत्ताचेच दिवस आहेत ते, पण मात्र खरंच अगदी हळूहळू जायचं. आणि आम्ही जाता जाता आम्हाला रात्रच झालेली होती, तर त्याच्यामुळे काहीसे दुकान बंद आहेत, काहीसे दुकान सुरू आहेत, अशा प्रकारे सुरू आहे. पण मात्र आम्हाला जाऊन अगदी आम्ही तर आधी मुखदर्शन घेतलं, पण मात्र आम्हाला अगदी समोरून दर्शन दिलं देवानी, म्हणजे स्वतः बोलवून असं म्हणू शकतो. कारण आम्ही मुखदर्शन घेऊन रिटर्न निघताना आम्हाला कळलं की इथे गर्दी नाही आहे. आधी खूप गर्दी होती, पण मात्र माहीत नाही कशी तर खूप लवकर गर्दी ती निघाली आणि मग आम्हाला सरळ सरळ पूर्ण मोकळा मार्ग मि मिळाला सरळ खंडोबा राजाच्या मंदिरात जाण्याचा. तर अशा प्रकारे आमच्याबरोबरच घडलं. तर खरंच जिथे म्हणतात ना चहा तिथे राहा, अशा प्रकारची गोष्ट होती. आणि म्हणजे आम्हाला जाता जाता इतका थकवा आलेला, वरती वरती चढावं लागलं, तर त्याच्यामुळे एकतर दिवसभर असं गाडीमध्ये बसून किंवा कुठेही बसून म्हणजे नाही कसं थकून जातं माणूस. पण मात्र ज्या क्षणात खंडोबा राजाचं जे मंदिर आलं आणि त्या मंदिरात पाय ठेवताच आमचा जो थकवा आहे ना सगळ्यांचा अगदी सगळा थकवा निघून गेलेला होता. म्हणजे आधी तर असं वाटलं की आम्ही चढू शकतो की नाही वरती माहीत नाही, एक तर त्या पायऱ्या, त्यातून त्या घसऱ्या पायऱ्या अशा प्रकारे, आणि त्या उंच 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 चाललेलं आहे. आपण खालतून जेव्हा वरती बघतो ना तेव्हा असं वाटतं कोणत्या टेकड्यावर आपल्याला चढायचं आहे, पण मात्र जसं जसं आपण एक एक स्टेप चढत जातो ना असं वाटतं की जवळजवळ आहे, जवळजवळ आहे. आणि ती एक ओढ असते मनाला की आपल्याला तिथे जायचं आहे, तर आपण नक्कीच जातो. आमच्यासोबत आमची एक वहिनी आहे, तर आम्हाला असं वाटलं की ती नाही जाऊ शकेल, पण खरंच ती अगदी लवकरच आलेली आणि आम्हालासुद्धा नवल वाटते की कशी काय लवकर आलेली. तर अशा प्रकारे आहे. आणि त्याचबरोबर हे बघा आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. मुलं नव्हती आली तेवढी, कारण ती थकलेली होती, गाडीमध्ये बसून होती. तर हे बघा इथे आता आपण आलो आहे जेजुरीच्या प्रवेशद्वारात. जसं जेजुरीचं प्रवेशद्वार आलं, जिथे आम्ही पाय ठेवला की आमचा थकवा सगळा निघून गेला अगदी सगळ्यांचा. आणि इतकं छान वाटत होतं आणि इतकी गर्दी होती, रात्रीची वेळ होती पण मात्र गर्दी भरपूर होती, भरपूर. आणि खरंच हे जेजुरी हे देवस्थान तुम्ही जेव्हाही तुम्ही म्हणजे तुम्ही जेव्हा फिरायला निघाल किंवा जेव्हा तुम्ही हे कराल ना तेव्हा तुम्ही नक्कीच जेजुरी हे ठिकाण बघा, खरंच तुम्हाला अतिशय आवडेल. तिथलं वातावरण जे आहे अगदी मन प्रसन्न करते, अगदी बाहेरच्या प्रवेशद्वारापासून तर आतमध्ये, आणि खूप सुंदर सुंदर तिथे काम केलेलं आहे, तर तुम्हाला ते नक्षीकामसुद्धा बघायला मिळेल. तर अशा प्रकारे आहे हे बघा. आणि आम्ही काही ते तिथे फोटोज घेतले, पीक घेतले, पण मात्र बाहेरून, आतमध्ये नाही घेऊ देत, पण आम्हाला मिळाले, कारण आता शेवट शेवट थोडंसं वेळ म्हणजे लोकांची गर्दी कमी झालेली होती, त्याच्यामुळे त्यांनी काही तेवढं हे केलं नाही. आणि हे बघा अतिशय सुंदर आहे, तुम्ही कुठेही फोटो काढा अतिशय सुंदरच फोटो निघतील, कारण हे देवस्थानच अतिशय सुंदर आहे असं म्हणू शकतो.
जेजुरी.
तर हे बघा
नाही, गर्दी पण दिसत नाही ना. जशी त्या तुळजा तुळजा भवानीला जशी गर्दी होती.
हो बापरे, ते बसूनच गेलो होता माणूस.
हा, तिथं मला दम फुटल्यावर लागेल <laughs> झालं अंदर गेलं तर. तू आलता का?
व्हिडिओ आहे. नाही गेला.
तिथे फक्त चढासाठी वेळ लागला, पण
अरे आम्ही गेलतो झालं.
व्हिडिओ आहे.
तिथे फक्त चढासाठी वेळ लागला, उतरायला वेळ नाही लागला. दम मला थोडासा, बाकी काय नाही.
सात वाजता इथं आलो, सात वाजता आलो. हा, आपलं काम झालं.
मग हे तिकडे गेलेत का?
नाही नाही नाही, ते सांगितलं ना, हा देतो तिथून काम होतं. व्हिडिओ चालू केला का नाही का? हा, घे.
इथून हे मंदिर पूर्ण दिसते पा, इथून हे मंदिर पूर्ण दिसते.
ठीक ठीक.
ठीक आहे, दर्शनात गेलं. तर हे बघा, आम्ही आता आलेलो आहोत, भाऊ बहिणी वगैरे सगळेजण आलेले आहेत. आणि आम्ही हे बघा, तुम्हाला जिकडे तिकडे खालती वरती देवा म्हणजे मंदिरावर सगळीकडे आणि सगळ्यांचे चेहरेसुद्धा तुम्हाला सगळ्यांच्या श-, चेहऱ्यावर सगळ्यांच्या कपड्यावर तुम्हाला हळदच दिसत असेल, अ, कारण इथे हळदीला खूप मान्यता आहे. आणि, अ, हे बघा, हे खरंच अतिशय सुंदर आहे, उंचावरती पण अतिशय सुंदर ठिकाण आहे. आणि आता हे बाहेर काय आहेत मला नाही समजलं, तर, अ, आहे. आणि बाहेरचे जे स्तंभ आहे ना अतिशय सुंदर आहेत, त्याला काय म्हणतात तर माहिती नाही. आणि हे खरंच ओरिजिनल पाहण्यामध्येच आहे. हे बघा, पिवळं पिवळं आहे पूर्ण, तुम्हाला तिथलं जे अंगण आहे ना पूर्ण पिवळं पिवळंच आहे मंदिरातलं, जे प्रवेशद्वारापासून जे सुरू होतं ना, तर खरंच. आणि आता आम्ही आमचं तर झालेलं होतं आधी, म्हणजे ते म्हणजे मुखदर्शन आम्ही घेतलेलं, कारण तेव्हा खूप गर्दी होती, रांग दिसत होती आम्हाला, त्याच्यामुळे आम्हाला आणखी समोरचा प्रवास करायचा होता. तर त्याच्यामुळे आम्ही जिथेही टी फिरलो ना आता खरंच, अ, तुळजाभवानी असो, माहूर असो की, अ, jejuri असो, सगळीचकडे, अ, पंढरपूर सगळीचकडे अतिशय गर्दी होती. अ, म्हणजे गर्दीतून आम्हाला जवळपास सगळीकडे शिर्ड, अ, शिर्डीला तेवढं आम्ही, अ, म्हणजे दर्शन घेतलं, अ, साईबाबांचं डायरेक्ट दर्शन आम्हाला मिळालं. अ, थोडासा वेळ लागला रांगेत लागून, आणि आम्ही सगळीचकडे रांग लावलेली, असं काही नाही. माहूरलासुद्धा आम्ही खूप मोठी म्हणजे रांग होती, तरी पण आम्ही दोन तीन तास त्या रांगेत घालवले, पण मात्र आम्हाला शेवटी मुखदर्शनच घ्यावं लागलं. अ, त्याचबरोबर पंढरपूरलासुद्धा म्हणजे जिकडे तिकडे आम्हाला जास्त करून, अ, आणखी, अ, अं, अंबिका देवी, अ, तुळजाभवानी, शायद तुळजाभवानी देवीकडे तिथेही आम्हाला मुखदर्शन घ्यावं लागलं, कारण की इतकी मोठी रांग होती तरी पण जाऊनसुद्धा मुखदर्शन घ्यावं लागलं. आणि त्यातून त्यात कोणीही फोटो काढू देत नाहीत, व्हिडिओ काढू देत नाही आतमधले, बाहेरचे घ्या म्हणतात तेवढे. तर तरी पण आम्ही आतमधले जिथे जिथे मिळाले मला तिथे तिथे मी घेण्याचा प्रयत्न केला, कारण मला तुमच्यासाठी तो व्हिडिओ घ्यायचा होता, माझ्या प्रेक्षकांसाठी आणि माझ्या मित्रमैत्रिणींसाठी, भावा-बहिणींसाठी. तर त्याच्यासाठी मी खरंच घेण्याचा प्रयत्न केलेला. आणि इथे सांगितल्याप्रमाणे शिर्डीच्या साईबाबांनी आम्हाला डायरेक्ट दर्शन दिलं. आणि त्याचबरोबर आम्हाला आता jejuri आहे, जेजुरीचे म्हणजे खंडोबा राजांनी आम्हाला डायरेक्ट दिलं, कारण आम्ही आमचं काय झालं होतं, आम्ही मुखदर्शन घेतलं आणि गर्दी आहे म्हणून आता आम्ही निघतात. तर असं दिसलं की इथे रांगेमध्ये तर कोणीच नाही आहे. मग आम्ही बघितलं, म्हणजे आम्हाला समोरून मंदिराची जी रांग दिसली तर आधी खूप मोठी होती, पण आता काही दिसत नव्हती. तर माझ्या मोठ्या भावाने म्हटलं की चला, म्हणजे भावाने म्हटलं की चला आता इथे गर्दी नाही आहे, आपण एक राऊंड तर मारून येऊ मंदिराचा गोल फिरून. तर दिसलं की गर्दीच नाही, त्याच्यामुळे मग आम्ही भरभर भरभर ज्या पा जी ग्रीला होत्या आणि ज्या मंदिराला फेऱ्या मारायच्या होत्या किंवा जिथून आपल्याला डायरेक्ट दर्शन व्हायचं आहे तिथे आम्ही सरसर सरसर धावत पळत कसे म्हणून जात आहोत की जेणेकरून लवकरच झालं पाहिजे आणि आपल्याला दर्शनही मिळालं पाहिजे. कारण त्यांची आता वेळ झालेली होती, ते शायद मंदिर बंद करायची शायद वेळ झालेली होती की काय माहीत नाही, असं सुरू होतं. तर त्याच्यामुळे आम्ही भरभर भरभर जात आहोत. आणि इथे मी व्हिडिओ ना स्पीडमध्ये करत आहे ना काही, कारण इथे आमची स्पीडच तेवढी आहे, कारण आम्ही खरंच खूप धावत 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 पळत आम्ही जे मंदिराचं प्रवेशद्वार आहे म्हणजे जिथून रांग लागते तिथून आम्ही भरभर करत आम्ही डायरेक्ट थेट मंदिराच्या आतमध्ये पोचलेलो. आणि अशा प्रकारे आमची म्हणजे आम्हाला डायरेक्ट दर्शन मिळालं. मुखदर्शन घेऊनसुद्धा आम्हाला डायरेक्ट देवाने बोलवलं आणि मी डायरेक्ट त्याच्या पायथ्याशी जाऊन पोहोचलेलो. तर अशा प्रकारे बघा मी तुम्हाला आतमधलंपर्यंत दाखवते, फक्त आतमध्ये तेवढा तेवढासा व्हिडिओ नाही घेऊ होता, म्हणजे हे पूर्ण तुम्हाला अगदी मंदिराचं म्हणजे मंदिरच आहे तिथपर्यंत मी तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि अगदी मंदिर मग आतमध्ये गेल्यावरसुद्धा तुम्हाला थोडंसं अगदी म्हणजे व्हिडिओ तिथून मला बंद करावा लागला, कारण तिथे सगळी लोकं होते, पण मात्र थेट तेच आहे. आणि जे मी तुम्हाला फोटो टाकत आहे तिथलाच फोटो आहे, तिथे आम्ही फक्त फोटो काढला, कारण थोडंसं अगदी व्हिडिओ नाही घेतला पण मात्र फोटो काढला. तर तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला मी दर्शन दाखवत आहे, डायरेक्ट jay malhar जय खंडोबाचं तुम्हाला मी दर दर्शन देत आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आवडणार तर नक्की लाईक करा, jay malhar म्हणा कमेंटमध्ये, आणि सोबतच हा व्हिडिओ नक्की बघा, सगळ्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. तर अशाच इच्छेने आपण चला आता आम्ही चढत आहोत वरती वरती. बघा हे असंच आहे, तुम्हाला असंच जावं लागत आहे ज्याप्रमाणे मी दाखवत आहे. आणि अगदी सगळ्यांची स्पीड वाढलेली आहे, सगळेजण पटपट पटपट चालत आहेत. तर अशा प्रकारे आहे. आणि बघा आता आता आतमध्ये आतमध्ये तुम्हाला हे म्हणजे जातानासुद्धा कळेल की किती मोठी रांग असते आणि किती वेळ लागू शकतो आपल्याला. आणि त खरंच सायंकाळची गर्दी असते नसते मला माहिती नाही, पण मात्र अतिशय गर्दी होती. पण ते म्हणतात ना जायचं तिथे बरोबर आपल्याला थेट जाऊन पोचतो. ते बघा अगदी समोरून प्रवेशद्वार आलेलं. आम्ही आधी इथूनच या गेटच्या बाहेरून दर्शन घेतलेलं आहे. बघा आद आता बिलकुल आपण थेट मंदिराच्या अंदर. तर हे आहे jay malhar जय खंडोबा. तर चला हाच हाच व्हिडिओ आहे आणि बस एवढंच आम्हाला घेता आलेलं. आणि त्यानंतर आता आम्ही निघत आहोत बाहेर. तिथून तीन चार गेट आहेत आणखी, तिथून आपल्याला निघायचं आहे बाहेर. तर आता आपण निघालो आहोत बाहेर मंदिराला अगदी गोल गोल फेऱ्या मारून आणि मंदिराचं थेट दर्शन घेऊन. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा, आवडला तर लाईक करा. बाय फ्रेंड्स, भेटू.